फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? बरे आहात का? तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 4 आणि इथे मी चहा न पिता मस्त अशी ड्रिंक पिणार आहे. तर एक ग्लास पाणी टाकलेलं आहे बघा, त्यामध्ये जिरे आणि बडीशेप टाकलेले आहे. तर त्यामध्ये थोडीशी दालचिनी टाकणार आहे. बघू शकता, दालचिनी टाकलेली. आता मस्त असं उकळी येऊन द्यायची बघा. चांगला त्यामध्ये पाण्यामध्ये अर्क उतरला पाहिजे. मस्त लाल पाणी झालं ना, म्हणजे त्याचं पाणी असं कलर येतो त्याचा पाण्याला. जेव्हा एकजीव होईल तेव्हा प्यायचं. चहा पिण्यापेक्षा हेच बरं आपलं. वजन पण कमी होतं आणि शरीरासाठी खूप छान असतं. तर आपलं ड्रिंक बघा तयार झालेलं आहे. तर कलर बघू शकता तुम्ही पाण्याचं कसं झालेलं आहे. तर मस्त असं ड्रिंक तयार झालेलं आहे. तर चहाच्या ऐवजी हेच पिणार आहे बघा मी. जेवढा आपण चहा पितो कपभर चहा पिण्यापेक्षा हे ड्रिंक प्यायचं, वजन पण कमी होतं झपाट्याने आणि खूप फायदा होतो आपल्याला. तर या ड्रिंकने बघा माझं 4 किलो वजन कमी झालेलं आहे. तर तुम्ही पण ट्राय करा, खूप छान आहे. जेवणाच्या आधी 15 मिनटं, 15-20 मिनटं प्यायचं बघा. मी 2-3 टाईम पित असते, एक सकाळी उठल्याबरोबर आणि एक संध्याकाळच्या 4 वाजता आणि संध्याकाळी जेवणाच्या आधी 15-20 मिनटं. तर असं घ्यायचं आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.